जय जय राम कृष्ण हरी.
हा राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हरा हरा टाळा टाळा हा. वा वा वा. Hello hello. धरा आपापली लाईन धरा. टाळं वाजू नका, टाळं वाजवू नका. सुरुवात झाल्यानंतर वाजवायचे. बोलू नका, बोलू नका, बोलू नका. आपण जे बोलतोय ते सर्व यूट्यूबमध्ये येत आहे बरं. त्रिवेणी संगमे नाना तीर्थ भ्रमे,
चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ.
नामासी विणमुख तो नर पापिया.
हरिविन धावया न पवे कोणी.
पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक,
नामे तिन्ही लोक उद्धरती.
ज्ञानदेव म्हणे नाम जप हरीचे.
परंपरा त्यांचे कुळ शुद्ध.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करे.
हरी उच्चारणी अनंत पापरासे.
जातील लया शिक्षण मात्रे.
तृण अग्नी मिळे समरस झाले,
तैसे नामे केले जपता हरी.
हरी उच्चारणी मंत्र अगाध.
पळे भूत बाधा भेणे तेथे.
ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ.
न कळवे अर्थ उपनिषदा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी.
तीर्थव्रत नेम भावे वीण सिद्धी.
वायाची उपाधी करी सिजना.
भाव बळे आकळे रवी नाकळे,
करतळी आवळे तैसा हरी.
पारिया चारवा घेता भूमीवरी.
यत्न परोपरी साधन तैसे.
ज्ञानदेवा म्हणे निवृत्ती निर्गुण.
दिधले संपूर्ण माझे हाती.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
समाधी हरीचे समसुखे विण.
न साधेल जाण द्वैत बुद्धी.
बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे.
एका केशवराजे सकळ सिद्धी.
वृद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी.
जब त्या परमानंदी मन नाही.
ज्ञानदेव रम्य रमले समाधान.
हरिचे चिंतन सर्व काळ.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
नित्य सत्य मिथ्य हरिपाठ जासे.
कळी काळ त्यासे न पाहे दृष्टी.
रामकृष्ण उच्चारानंतरासे तप.
पापाचे कळप पळते पुढे.
हरी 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 मंत्र हा शिवाचा.
म्हणती देवाच्या तया मोक्ष.
ज्ञानदेवा पाठ नारायण नाम.
पाविजे उत्तम निजस्थान.
हरी मुख्य म्हणा हरी मुख्य म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
एक नाम हरी द्वैत नाम दुरी.
अद्वैत कुसरी विरळा जाणे.
समबुद्धी घेता तो समान श्री हरी.
शमदमावरी हरी झाला.
सर्वा घटी राम देहादेही एक.
तुझ प्रकाशक सहस्र रश्मी.
ज्ञानदेवा चित्त हरी पाठ नेम.
मागिले या जन्मा मुक्त झालो.
हरी मुखे म्हणा हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन.
हरिविण सौजन्य नेने काही.
जया नराला दिले वैकुंठ जोडले.
कळई घडले तीर्थाटन.
मनोमार्ग गेला तो त्याची मुकला.
हरिपाठी श्रवणात.